राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार सध्या बोलतात, आपण थेट जाऊयात त्या ठिकाणी.
मिळाली की शेतकऱ्यांच्यामध्ये काम करणाऱ्या जेवढ्या शेतकरी संघटना त्या सगळ्या एका व्यासपीठावर एकत्रित झाल्या. त्याच्यामध्ये पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला असेल किंवा अन्य कारण असतील, पण आपण शेतकऱ्यांची एकजूट या निमित्तानं पाहिली ही अत्यंत समाधानाची बाब आहे. या ठिकाणी बाकीचे राजकीय मतभेद असताना सुद्धा ते मतभेद बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठी हे सगळे लोक एकत्र आले आणि त्यांनी राज्य सरकारच्या समोर मागण्या केल्या आणि त्याची चर्चा आज जी सुकाणू समितीच्या प्रतिनिधींची आणि राज्य सरकारने नेमलेल्या समितीची, मुख्यमंत्र्यांनी नेमलेल्या समितीची जी झाली ती अत्यंत आशादायक दिसते. आणि म्हणून सुकाणू समिती हे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पाडून घेण्याच्यासाठी बहुत अंशी यशस्वी होते असं दिसतंय, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि राज्य सरकारने सुद्धा शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन काही भूमिका पुढे स्पष्ट केल्यात आणि त्याचं सूत्र सकारात्मक असावं असं दिसतंय, त्यामुळं तेही आहे, त्यांचंही अभिनंदन करायला काही हरकत नाही. दोन तीन गोष्टी दिसतात. एक असा एक कर्जमाफी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि जे चंद्रकांत पाटलांनी स्टेटमेंट केलेलं मी आता टेलिव्हिजनवर पाहिलं की आम्ही सरसकट कर्जमाफी करतोय आणि सरसकट कर्जमाफी करण्याच्या संबंधीची भूमिका ही स्वागतार्ह आहे. सरसकट कर्ज याचा अर्थ शेतकऱ्यांच्यामधून दोन प्रकारची कर्ज घेतली जातात, एक दीर्घ मुदतीचं कर्ज आणि एक अल्प मुदतीचं कर्ज. दीर्घ मुदतीचं कर्ज जे घेतलं जातं ते कोणाला विहीर काढायची असेल, विहिरीवर पाईपलाईन टाकायची असेल, विहिरीवर इलेक्ट्रिक मोटर बसवायची असेल किंवा ऑइल इंजिन बसवायची असेल किंवा शेतीची अवजारे घ्यायची असतील, आणि अवजारे याचा अर्थ अगदी नांगरापासून ट्रॅक्टरपर्यंत सुद्धा येतो. तर ही सगळी दीर्घ मुदतीच्या कर्जामध्ये त्याच्या व्याख्यामध्ये बसतात आणि मग त्याचं एक कर्ज आणि दुसरं अल्प मुदतीचं कर्ज, याचा अर्थ प्रामुख्यानं पीक कर्ज.
ते पीक कर्ज दोन प्रकारचं असतं, एक चालू पीक कर्ज आणि एक पाठीमागचं पीक कर्ज, ज्याला थकबाकी आपण असं म्हणतो. या सगळ्या निर्णयाच्या पाठीमागं सुकाणू समितीची मागणी 7/12चा उतारा कोरा झाला पाहिजे आणि तसा कोरा करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतल्याची घोषणा या ठिकाणी आहे. मी सरकारचं अभिनंदन याच्यासाठी केलं की मी आत्ताच जे दीर्घ मुदतीचं कर्ज आणि अल्प मुदतीचं कर्ज ह्याची व्याख्या आपल्याला सांगितली, जी शासकीय आहे, ती नजरेसमोर ठेवून सरसकट कर्ज ही या सगळ्या विभागातलं माफ करण्याच्या संबंधीचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे आणि म्हणून सरकार ह्याला अभिनंदनाला पात्र आहे. फक्त हे कर्ज आणि हे निर्णय तातडीनं राबवले पाहिजे, त्याला उशीर लावून चालणार नाही. आता त्याला उशीर का लावता कामा नये? एक, खरीपाची पेरणी तोंडावर आलेली आहे. आत्तापर्यंत जे खरीपाचं पीक घेण्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज देण्यात आलेलं आहे, माझी आकडेवारी जी माझ्याकडं आहे ती 27% आसपास आहे. यापेक्षा कदाचित अधिक असेल, पण सगळीच काही आकडेवारी माझ्याकडे नाही. पण 27% आसपास कर्ज पुरवठा झालेला आहे. पण आता या निर्णयाच्या नंतर 100% लोकांना कर्ज पुरेल, कारण मंत्र्यांनी सांगितलं की सरसकट कर्ज, आणि त्यांनी हेही सांगितलं, त्याच्याबद्दलही त्यांचं अभिनंदन, की उद्यापासून कर्ज मागण्याच्यासाठी नव्या पिकाच्या साठी कर्ज मागायला जावं. आणि म्हणून मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आणि शेतकरी संघटनांना आवाहन करतो की खरीपाचा सीझन अगदी हातातोंडाशी आलेला आहे. पाऊस आज उद्या येण्याची चिन्ह आहेत. पाऊस नॉर्मल महाराष्ट्रात होईल आणि वेळेत पडेल असं सांगण्यात येतं आणि त्यामुळं साहजिकच पाऊस आल्याच्या नंतर पुन्हा धावपळ होऊ नये म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी अगदी उद्यापासून नवीन कर्ज मिळवण्याच्यासाठी आपल्याकडच्या सहकारी सोसायटी असतील, आपल्याकडच्या बँकांच्या शाखा असतील, त्या ठिकाणी जावं आणि येत्या 3-4 दिवसामध्ये पहिलं काम हेच करावं की कर्ज पदरात पाडून घेणं आणि दुसरं काम बी बियाणं खतं घेऊन त्या पेरणीच्या संबंधीची तातडीने काळजी घेणं. या सगळ्याचा लाभ एक तर शेती उत्पादन वाढेल आणि महाराष्ट्रातल्या अन्नधान्यात बाकीच्या प्रश्नाची सोडवणूक करायला मदत होईल आणि म्हणून ह्याच्यात ही तत्परता ही ठेवली पाहिजे. दुसरा प्रश्न मला त्याच्यामध्ये एक सांगायचा आहे की म्हणजे काही गोष्टीच्या संबंधी म्हणजे पुन्हा शंका घेण्याची वेळ येऊ नये, कारण सहकार मंत्र्यांची सहकार असेल का नाही, त्यांच्याकडे काय महसूल आहे, महसूल मंत्र्यांनी सांगताना सांगितलं की तत्वता आणि निकष, जरा याची मला काळजी वाटायला लागली. तत्वता याचा अर्थ काय ते एकदा जरा अधिक स्पष्ट करण्याची गरज आहे. आणि निकष, तर निकष एकच असला पाहिजे की निकष हा सरसकट शेतकऱ्यांना आम्ही कर्ज देऊ हे जे महसूल मंत्र्यांनी सांगितलं, हाच निकष हा माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तो निकष नजरेसमोर ठेवून त्यांनी त्याची खबरदारी घ्यावी आणि त्याची पूर्तता करावी. आणि त्यामुळं सरसकट, तत्वता आणि निकष या तीन गोष्टीच्या संबंधी कुठल्याही प्रकारची उद्याच्याला विश्लेषण करण्याची परिस्थिती ही शेतकऱ्यांच्यावर येऊ नये एवढीच त्याच्या पाठीमागची अपेक्षा आहे. नाही तर बाकीचा सगळा निर्णय हा अतिशय चांगला आहे. दुसरा प्रश्न, स्वामीनाथन कमिटीच्या शिफारसीच्यासाठी दिल्लीला जाऊन निर्णय घ्यायचं शिष्टमंडळ, स्वामीनाथन कमिटीच्या अनेक शिफारसी आहेत, त्यातल्या काही शिफारसी मान्य झाल्या आहेत, काही शिफारसी राहिलेल्या आहेत. पण माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाची एकच शिफारस आहे. मी राज्य सरकारला एवढंच सुचवू इच्छितो की तुम्ही दिल्लीला जाणारच आहात तर तुमच्या ज्या दिल्ली पाहिजे की डॉक्टर स्वामीनाथन कमिटीनं हे सांगितलेलं आहे की शेतीमालाच्या किमती ठरवताना उत्पादन खर्च अधिक 50% लाभ किंवा नफा हे एकत्रित करून त्याची किंमत शेतकऱ्याला दिली. कशासाठी जात आहेत मला माहिती नाही, पण माझ्या दृष्टीनं हा एक निर्णय जरी उत्पादन खर्च आणि 50% लाभ हा शेतकऱ्यांच्या पदरामध्ये राज्य सरकारने टाकला तर गेले काही दिवस महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी किमतीच्या संबंधीच्या प्रश्नाची, कारण दोन प्रश्न होते, एक कर्जमाफी आणि किमती, तर त्यातल्या किमतीच्या संबंधीची जी मागणी होती तीही पदरात पडल्याच्या संबंधीचं समाधान हे शेतकऱ्यांना मिळेल. आणि म्हणून या दोन्ही गोष्टीच्याबद्दल आज राज्य सरकार हे प्रयत्नशील आहे अशा प्रकारची भूमिका घेत आहे. त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींची अंमलबजावणी करावी आणि जो शब्द आंदोलकांनी आणि सुकाणू समितीने दिलेला आहे किंवा ज्याचा पुढाकार घेतला आहे की 7/12चा उतारा कोरा केला जाईल, त्या संबंधीची कारवाई ही त्यांनी करावी. राज्य सरकारने महसूल खात्याला आणि सहकार खात्यांना तातडीचे आदेश द्यावे की सबंध महाराष्ट्रातल्या गावोगावचे जेवढे शेतकऱ्यांचे 7/12चे उतारे आहेत तेवढे कोरे करावे. तलाठी वर्ग आणि बाकीचा जो सगळा आहे काय तलाठी सर्कल हा जो सगळा घटक आहे त्यांना आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये या कामाला गतीनं पूर्तता करण्याची भूमिका त्यांनी कृतीत आणावी. हा एक महसूल विभागाने आणि सुदैवानं चंद्रकांत पाटलांच्याकडेच ते खातं आहे, त्यामुळे तोही निर्णय त्यांनी घेऊन तो राबवावा. त्याची उपयुक्तता ही शेतकऱ्याच्या दृष्टीनं अधिक होईल.
पवार साहेब, सध्या एक प्रचार अपप्रचार असा सुरू आहे की सरसकट कर्जमाफी दिली तर त्याचा लाभ, सर्वाधिक लाभ हा पश्चिम महाराष्ट्राला होईल आणि त्याच्यासाठीच ही मागणी केली जाते, असा एक प्रचार
पश्चिम महाराष्ट्र काय, औरंगाबाद काय, बीड काय किंवा विदर्भ काय, हे सगळे महाराष्ट्राचे भाग आहेत आणि म्हणून हा शासकीय निर्णय हे महाराष्ट्रासाठी असतो आणि म्हणून महाराष्ट्रासाठी होत असेल. कारण आत्तापर्यंत काय होत होतं, एक अशी चर्चा होती की लहान शेतकऱ्यांना फक्त निर्णय घेतल्याच्या नंतर त्याचा लाभ पश्चिम महाराष्ट्रात अधिक होतो आणि विदर्भात आणि मराठवाड्यात तुलनात्मक कमी होतो. पण माझ्या मते हा प्रश्न यावेळी येणार नाही, कारण मंत्री महोदयांचे स्टेटमेंट मी जे ऐकलं, मी स्वतः ऐकलं की सरसकट याचा अर्थ त्याच्या सातबाराच्या उतारावर त्याची जेवढी जमीन आहे त्या सगळ्यांना त्याचा लाभ होईल अशी मी अपेक्षा करतो.
पूर्ण समाधानी आहात तुम्ही आता या निर्णयावर?
मी सांगितलं त्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी झाली तर मी निश्चित समाधान आहे. म्हणून मी सुरुवातीलाच अभिनंदन केलं. आणि दोन्ही म्हणजे दीर्घ आणि काय ते अल्प या दोन्ही कर्जांच्या मधून शेतकऱ्यांची मुक्तता आहे आणि त्यामुळं या खऱ्या अर्थानं या कर्जाच्या प्रश्नातून महाराष्ट्रातला शेतकरी आता मुक्त होईल आणि म्हणून मला समाधान आहे.
तर तुमची आणि पंतप्रधान सरांची पण याच्यावर चर्चा झालेली होती असं मला कळलं होतं. ते त्याचं काय होतं ते?
चर्चा वगैरे काही झाली नाही.
हां.
मी फक्त हा प्रश्न आहे आणि याच्यामध्ये राज्यांनी सतर्क भूमिका घ्यावी, आग्रहाची भूमिका घ्यावी. आणि मी फक्त महाराष्ट्रातच नव्हे पण त्यांना ह्याची आठवण करून दिली की उत्तर प्रदेशच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये त्यांचं भाषण मी स्वतः ऐकलं होतं आणि तुमच्यापैकी अनेकांनी छापलं होतं की त्याच्यामध्ये त्यांनी स्वच्छ सांगितलं की उत्तर प्रदेशच्या भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीचा जो प्रश्न आहे त्या उत्तर प्रदेशचा मी संसदेचा सभासद आहे आणि त्यामुळे माझाही त्याला पाठिंबा आहे आणि हे त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर आदित्यनाथ, काय त्यांचं नाव, योगी आदित्यनाथांनी एक 10-12 दिवसात.
तर सुकाणू समिती आणि सरकार दोघांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचं शरद पवार यांनी कौतुक केले. शेतकरी संघटना एकत्र आल्या याबद्दलही त्यांनी समाधान व्यक्त केले, परंतु सरकारनं लवकरात लवकर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे शरद पवारांनी उपस्थित केला तो म्हणजे सरकारनं आज पत्रकार परिषदेमध्ये 3 शब्द वापरले, सरसकट कर्जमाफी केली जाईल आणि ती तत्वतः असेल, निकषांवर आधारित असेल. या सगळ्या गोष्टींचा अर्थ सरकारनं स्पष्ट करावा अशी भूमिका शरद पवार यांनी घेतलेली आहे. राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. खरं तर ते सुकाणू समितीच्या आजच्या बैठकीमध्ये उपस्थित होते, त्यांच्याशी आपण अगदी थोड्याच वेळात बातचीत करणार आहोत. परंतु शरद पवार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत महत्त्वाचा मुद्दा नमूद केला की सरसकटपणे कर्जमाफी जेव्हा दिली जाते तेव्हा ती ज्यांचं अल्पमुदतीचं कर्ज आहे आणि दीर्घ मुदतीचं कर्ज आहे अशा दोघांनाही मिळायला हवी आणि कर्जमाफीचे निकष नेमके काय असतील हे सरकारनं स्पष्ट करावं अशी मोठी मागणी शरद पवार यांनी केलेली आहे. आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींसाठी खरं तर दिल्लीला मुख्यमंत्र्यांसोबत एक शिष्टमंडळ जाणार आहे आणि त्याची आठवण सुद्धा शरद पवारांनी करून दिलेली आहे. तत्वतः कर्जमाफी नेमकी काय असेल, तत्वतः मंजुरी जी देण्यात आलेली आहे त्या तत्वतः शब्दाचा अर्थ काय, निकष काय आणि सरसकट कर्जमाफी म्हणजे नेमकं काय, हे प्रश्न शरद पवारांनी विचारले.